नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, 21 जून 2024 वार शुक्रवार, तर या दिवशी आलेले आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेची पूजा कशी करावी तर याच्या विधीबद्दल संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी लागणारं साहित्य तर हळद, कुंकू, अक्षता, वस्त्रमाळ, फुलं, सूतगंडी, पंचामृत, पाणी, 2 विड्यांची पानं, विड्याच्या पानावर ठेवायला सुपारी, 1 किंवा 2 रुपयाचं एक नाणं, खारीक, खोबरं, बदाम, उदबत्ती, निरांजन, कापूर. त्यासोबतच सौभाग्य अलंकारही आपल्याला घ्यायचे आहे. तर खण, बांगड्या, कंगवा, काळ्या मण्यांची पोत, त्यासोबतच कुंकवाचा करंडा, तसेच सावित्रीच्या ओटीचं साहित्य, गहू, खोबरं, सुपारी, आंबे आणि दक्षिणा. तर हे सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे आणि तसेच एक तेलाचा दिवा आणि एक तुपाचा दिवाही आपल्याला घ्यायचा आहे. आणि हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला झाडाजवळ जायचं आहे, वडाच्या झाडाजवळ जायचं आहे. त्यानंतर तिथे गेल्यानंतर प्रथम आपल्याला तेलाचा दिवा झाडाजवळ, झाडाच्या मुळाशी थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावर आपल्याला हा दिवा ठेवायचा आहे आणि तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर अगरबत्ती लावावी, तसेच दिव्याला हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं अर्पण करा. त्यानंतर हात जोडून नमस्कार करायचा आहे दिव्याला आणि त्यानंतर गणपतींची स्थापना करायची आहे. तर थोडेसे खाली अक्षता ठेवून त्यावर आपल्याला सुपारीला गणपती म्हणून स्थापित करायचं आहे आणि त्यानंतर गणपतींना हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं अर्पण करायचे आहे. आणि हे करत असताना ओम गौ गणगणपतये नमः असं म्हणून आपल्याला ही पूजा करायची आहे. त्यानंतर तुपाचा दिवा प्रज्वलित करून गणपतींना ओवाळून घ्या आणि त्यानंतर वडाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. तर वडाच्या झाडाला मुळाशी जल अर्पण करा आणि त्यानंतर पंचामृत अर्पण करा आणि परत पाणी अर्पण करा आणि त्यानंतर वडाच्या झाडाला हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं अर्पण करा आणि नमस्कार करा. त्यासोबतच वस्त्रमाळही अर्पण करा. त्यानंतर 2 विड्याची पाने घ्या आणि त्यावरती 1 रुपयाचं नाणं, खोबरं, बदाम, हळकुंड, खारीक, एक सुपारी ठेवा आणि त्यानंतर सावित्रीचं वाण द्या. तर या व्रताची सुरुवात देवी सावित्रीपासून झाली होती. तिने सत्यवानाचे प्राण वडाच्या झाडाखालीच वाचवले होते आणि त्यामुळे तिला वाण देणं आणि तिची पूजा करणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. तर एक खण घ्या आणि खण म्हणजेच एक ब्लाऊज पीस घ्या आणि त्यावरती खाली ते खाली ठेवा आणि त्यावरती एक आंबा आणि त्यासोबतच गहू ठेवा. हळकुंड, खोबरं, बदाम, खारीकही त्यामध्ये ठेवा आणि त्यासोबतच हिरव्या बांगड्या, काळ्या मण्यांची पोत, कंगवा आणि एक छोटा आरसा, कुंकवाचा करंडा तर हेही त्यावर ठेवा आणि त्यांनाही हळद कुंकू अर्पण करा. तर तुमच्याकडे ज्याप्रमाणे करत असतील त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. तुमच्याकडे जर ज्याप्रमाणे करत असतील तर त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. त्यानंतर वडाच्या झाडाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि त्यासोबतच सूतही आपल्याला झाडाला गुंडाळायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला 7 फेऱ्या मारून झाल्यानंतर 5 सवाष्णींचीही ओटी भरायची आहे. तर सर्वात आधी सवाष्णीला हळद कुंकू लावा आणि त्यानंतर ओटी भरा. तर ओटीमध्ये एक आंबा आणि गहू आणि 1 रुपयाचं नाणं घेऊन 5 वेळा गहू ओटीमध्ये आपल्याला टाकायचे आहे. तर ओटीत टाकताना सवाष्णीच्या डोक्यावरून उतरवून ओटीमध्ये आपल्याला टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यांना नमस्कार करायचा आहे. तर अशा 5 सवाष्णींना आपल्याला सवाष्णींची ओटी भरायची आहे. तर तुमच्याकडे ज्याप्रमाणे ज्या वस्तू देऊन ओटी भरत असतील तर त्याप्रमाणेही तुम्ही देऊ शकता आणि ज्यांना माहिती नसेल तर त्यांनी याप्रमाणे दिलं तरीही चालेल. तर असं 5 सवाष्णींना गहू आणि आंब्यानी ओटी भरायची आहे. तर तुमच्याकडे ज्याप्रमाणे करत असतील तर त्याहीप्रमाणे तुम्ही करू शकता किंवा याप्रमाणे केलं तरीही चालेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.